जयदीप वैद्य.
नमस्कार, मी जयदीप वैद्य. कवितेचं नाव आहे झाडं बोलतात. पूर्वी होते बरीच वाडे, तिथे असायची लहान मोठी झाडं. होतं झाड होतं झाड वडाचे, ते मोठे लाडाचे. म्हणती मुलांना या माझ्या पारंबर मारासूर, पहा इथून देवा गावाची वेश आहे किती दूर. अंगणात होतं तुळशी वृंदावन, नमस्कार करती प्रत्येक जण. झाडं होळती भोळती, मुलं वाजवतात ढोलती. झाडावर घेतला झोता, पडला घड्याळाचा ठोता. बदलला काळ, रस्ते डा झाले डांबराचे, दिसेना झाड आता उंबराचे. जागा झाली कमी, झाडं म्हणती लावा आम्हा, वाढू आम्ही ह्याची देतो हमी. पेरल्या बिवा बिया लावलं रोप, दिलं त्यांना भरभरून प्रेम, शांत लागली झोप. काही दिवसांनी वाढलं झाड, ज्याला जपलं होतं जीवापाड. बसलो झाडाच्या सावलीत, पीत होतो जळ. आवाज ऐकू आला, का तरी तोडता आम्हा, देतो आम्हीच तुम्हाला जे आता खातात फळ. म्हणालो मी, मला आहे निसर्गप्रेम, बघतो नेहमीच आहे ना रोप आणि झाडांचं कुशल क्षेम. आहे आम्हाला रोपांची आणि झाडांची आवड, बोलतो आम्ही झाडांची हीच आमची निवड. उत्तर देती मग झाडं देऊन आम्हाला फुलं फळं आणि पौष्टिक ताजी भाजी. अरे झाडा तूच बोल आता, आता बोल, करतो की नाही आम्ही तुझं मोल. झाडं मग लागली बुंद्यापासून हसू आणि अलगद मला उचलून दिलं त्यांच्यावर बसू. म्हणून म्हणतो मी, झाडं असतात बोलती, चला परत वाजू देत ढोलती. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर यांच्या हस्ते सन्मान.